सो हाय गाईज, तर आता आपण पोचलोय कृषी मेळाव्याच्या इथे. हे बघा, चला तर मग आतमध्ये चालूच आहे, तर सगळं चालू झालंय. आता बघत जाऊ आपण काय काय आहे. हे बघा, सगळे भातांचे प्रकार, वेगवेगळ्या प्रकारचे भात आहेत. आणि इकडे सगळे आंब्याचे व्हरायटी वेगवेगळ्या प्रकारचे, करंदा, रताळी, हळद. व ह्याच्यापासून साबुदाणा म्हणतो, व ग्रास कटर आणि हा ड्रोन खत मारण्यासाठी शेतात. हे डाळ, इकडे सगळे कार, बाईक, ट्रॅक्टर यांचे शॉप आहेत. आणि हा बघा माझा एक मित्र आहे, लपतोय लपतोय बघा तो. आपण आता सगळे स्टॉल बघू फास्ट फास्ट.
स्टार्टिंगलाच पहिलाच शॉप माझ्या ओळखीचा निघाला, ईशा पोल्ट्रीवाले ते काका आहेत त्यांचा, ते एकदम माझे खास आहेत. मग त्यांनी मला बोलवलं, ये इकडे बस जरा थोड्या टाईम. तिथे थोडा टाईम बसलो, मग मग निघालो तिथून पुढे. तर हे शॉपच्या सगळ्या व्हिडिओ फास्ट फास्ट घेतले आहेत आणि खूप सारे शॉप शॉप होते. मग थोडक्यात सगळे दाखवले शॉप किती किती आहेत ते. तर अजून खूप आहेत, सगळे दाखवून घेतो तुम्हाला काय काय कुठं कुठं काय काय ठेवलं आहे. तरी अजून अर्धे भरलेच नव्हते शॉप. हे बघा सगळे ट्रॅक्टर वगैरे ठेवले आहेत त्यांनी, वेगवेगळ्या प्रकारचे गुरांचे खाद्य वगैरे.
राज गर्दी आहे इथं, काय बघूया आपण. इथे तरी गन आहे आणि वाशिष्ठवाल्यांचाच आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमधले असणारे जे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर आपल्या असणाऱ्या जागृत असणारा कृषी महोत्सव याला प्रत्येक दिवशी आपण या ठिकाणी समीक्षा घेतली या उद्घाटनाच्या सोहळ्यात
हे फास्ट
आसपास बघून घेतो आम्ही स्टॉल सगळे. स्टॉलमध्ये इंटरेस्ट आपल्याला आपल्याला सगळे बैल कुठे भेटायला त्याच्यात इंटरेस्ट आहे. ते तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते बघूया. हे ब- बैल माणूस याला कोणाला खायला एकदम फास्ट फास्ट करायचा मसाला भेटतो इथं, एकदम फास्ट. भांडे बिंडे.
सर्व सन्मान आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहतोय.
मोटर.
सगळ्या प्रकारचे टूल्स आहेत.
कुठे गेला साहिल?
इकडे बाहेर सगळी सभा चालू होती आणि भरपूर सगळी पब्लिक बसली होती सभेला. वेगवेगळे माहिती देत होते वेगवेगळे प्रोडक्टची. आणि मग आम्ही चाललो तिकडे, गुरं वगैरे बांधलेली होती तिकडं. तर मग आता बघूया आपण पहिलीच एच एफची गाय. हे बघा, एकटीच घाबरली होती, एकटीलाच बांधून ठेवली बाजूला तिला बिचारीला. आणि बघा पंढरपुरी म्हैस. आणि हे आपल्या शिंदेंचे बैल, छोटा निशान सर्जा आणि राणा, कोकण केसरी राणा. सर्जा लय मस्ती करत होता आणि निशान तर त्यापेक्षा मस्ती करत होता. आम्ही चाललो पुढे. हे बघा मोरा म्हैस. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी ठेवलेले, कोंबडी, lovebirds, African lovebirds, cockatiel, sun conure, turkey, Persian मांजर पण होती. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि प्राणी आणलेले. बदक पण आहे, बघा बदक.
तो बघा पिंजऱ्यात
आहे सगळ्यात मोठा कोंबडा ब्रह्मा. त्याच्या त्याच्या ब्रीडचं नाव ब्रह्मा आहे. आणि हे सगळ्या छोट्या बकऱ्या बँटम आणि पर्शियन कॅट, फायटर कोंबडे, आणि कबूतर पण आणलेले आहेत. आणि काल आपण बघितलेली ती गाय आणि ही भाची साहिलची. आज घोडे जास्त होते सगळ्यात, हाईट जास्त घोडे होते. काल दोनच होते, रात्री आलेलो तेव्हा आज सहा होते.
हे काय ह्याचा बघा, एक आईज व्हाईट आहे आणि एक आईज ब्ल्यू आहे. खाली वाकला तो लगेच.
रेडे वगैरे पण भरपूर काय काय आणलेले. या घोड्याचा एक डोळा ब्लॅक आहे आणि एक एक डोळा व्हाईट आहे.
लांबना लांबना
दोन्ही डोळे वेगवेगळे आहेत, मस्त दिसतोय.
इकडचा आहे त्याचा व्हाईट आहे, इकडचा ब्लॅक आहे.
हा बघा रेडा केवढा आहे. हा दोन पायावर उभा पण राहत होता. ही सगळ्यात छोटी म्हैस, बुटकी म्हैस.
लावला परत लाव. जायचं जायचं का आता? चला चला, ढकलू नकोस, ढकलू नको बोल तिला, मारामारी करू नका बोल. तो देव हो ना, त्याला हात लावायचा आहे. हम्म लाव हात.
हा बघ, हा बघ, म्या हा म्याव बघ, चिकटलाय काय बघ, पकड. हा बघ बाजूला
सुस्वागतम या महोत्सवामध्ये. महाराष्ट्र राज्य
घाबरली. वर जायचं का आपण? वर जायचा तिकडे, वर जायचं काय
अनेक भागातून आलेले शेतकरी आहेत, त्याचबरोबर स्टॉल मालकांना
तिकडं? हे बघ इकडे वर जायचं काय बघ इकडं
या महोत्सवामधले एक वैशिष्ट्य महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या माध्यमातून फळबाग लागवड योजना आणि राष्ट्रीय बांबू मिशन, त्याचबरोबर भौगोलिक फलोत्पादन विकास अभियान व भाजीपाला
जायचा. कोंबड्याला पण हात लावायचा आहे. आयचं तू काय सोडत नाहीस. लाव चल. चिकटला नाही आहे, बॅनर आहे.
ठिबक सिंचन.
आणि महाडीबीटी योजना, अर्जन एक योजना अनेक याचं असणारं स्वरूप आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना, कोण कोणी कुठं मुंबईत एसआरटी पद्धतीनं भात लागवड कशा पद्धतीने करायचं याचं प्रात्यक्षिक आपण पाहत होतो. लाखी बाग एक एकर शेतात एक लाख उत्पन्न. पीएम किसान माहिती सर्व प्रमाणात
आम्ही वरती आलोय वरती.
ॲग्रिकल्चर विभागाचे अनेक अधिकारी आहेत. आमचे मनोज गांधी आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व अधिकारी देखील आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
हा तो पण आला ना, त्याला बोल खाली उतर.
अर्थात वाशिष्ठी ॲग्री प्रोडक्ट यांच्या वतीने हा कृषी महोत्सव या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. पुन्हा एकदा सर्वांचं
मनस्वी स्वागत.
त्याला बोल खाली उतर, परत खाली उतर.
ज्यांना रक्तदान करायचं आहे त्या सगळ्यांना विनंती आहे, भरपूर दहा आपण
का खाली उतर? तर ह्या साईडला सगळे बचत गटाचे स्टॉल होते. तिकडून बोललो जाऊन येऊ. सगळे लेडीज सेक्शन होतं. गेलो तर सगळे बघितले काय काय. तर सगळे हे बचत गटावाल्यांचे लोणचे, ज्यूस, क्लिप, ड्रेस सगळे असं होतं. मग तिकडून लगेच लगेच बघितलं, लगेच लगेच बाहेर पडलो.
रुचकर पारंपरिक आपले कोकणी पदार्थ महाराष्ट्राच्या विविध भागातली असणारी संस्कृती ही देखील आपल्या या खाद्य दालनामध्ये फुलबाग प्रदर्शनात आपण पाहिलं.
वासु वासुदेव वगैरे चिपळी वाजत होते.
संपूर्ण महोत्सवामध्ये
तिथून मग गेलो आतमध्ये घर बघायला. घर तर आतमध्ये एकदम मस्त सुंदर होतं.
आणि त्यांच्या माध्यमातून आपापल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी एक चांगल्या प्रकारचा असं नैपुण्य मिळवलंय
सगळे टापटीप ठेवलेलं होतं, एकदम जुन्या काळात असेल तसं. आमचं पण लहानपणी घर असंच होतं, आम्ही छोटं होतो तेव्हा. आता जरा नवीन बांधलं आहे परत.
आपल्याला बकासूरला देखील पाहायचं आहे.
मग आजीने आम्हाला प्रसाद दिली, गूळ आणि शेंगदाणे.
बकासूर सहा
खाऊन बाहेर पडलो आम्ही आणि आता चाललो घरी. तर मग ब्लॉग इथेच end. Bye bye. Subscribe, comment आणि शेअर नक्की करा. ब्लॉग आवडल्यावर ब्लॉग आवडल्यास कमेंट करा. बाय.